नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मी ते बनवले होते तिळाचे सॉफ्ट असे लाडू. माझी मुलगी पण खाते म्हणून मी तिला मऊ असे लाडू बनवते, जास्त हार्ड नाही, विदाऊट पाकाचे मस्त होतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. बघा, दिसायला पण सुंदर दिसतात, खायला पण खूप टेस्टी होतात. एकदा नक्की ट्राय करा. चला तर याची रेसिपी बघूया आपण. इथे मी 250 ग्राम तीळ घेतले, म्हणजे जवळजवळ पाव किलो तीळ घेतलेले आहेत. त्याला एक वाटी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि आपल्याला गोडासाठी गूळ घ्यायचा आहे. कढई मस्त अशी तापवून घेतली. कढई छान तापली की त्याच्यामध्ये जे आपले शेंगदाणे आहेत ते घालायचे. तर शेंगदाणे आपल्याला खरपूस होईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजेपर्यंत कंटिन्यू हलवत राहायचं, नाहीतर मग शेंगदाणे करपतील आणि त्याला एक असा खरपूसपणा येणार नाही. शेंगदाणे आता आपले जवळजवळ भाजत आलेले आहेत. अजून एक 2-3 मिनटं फक्त शेंगदाणे भाजून घ्या. शेंगदाणे भाजले की त्याच कढईमध्ये जे आपले तीळ होते ते घालायचे. तीळ पण चांगले खरपूस भाजून घ्यायचे. तीळ पण मस्त असं हलवत राहायचं. एक 5 ते 10 मिनटं तीळ आपण चांगले खरपूस भाजून घेणार आहोत. तीळ पण एक 5-10 मिनटं खरपूस भाजायचे. तुम्ही kanchan chavan या ब्लॉग्स चॅनलला नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर भेटेल. तीळ चांगले 5-7 मिनटं मी भाजून घेतलेले आहेत. आता आपले तीळ भाजलेले आहेत चांगले. जे आपले शेंगदाणे आहेत ते हाताने थोडेसे असे सोलून घ्यायचे, म्हणजे जे त्याचं साल असते ते निघून जाईल. तुम्ही एखाद्या कपड्यात बांधून पण असं मारू शकता, म्हणजे हलक्या हाताने हे करू शकता, त्याने पण खूप पटकन होतं. पण जर शेंगदाणे खरपूस भाजले गेले असतील तर हाताने पण ते चांगले निघतात. तीळ पण हलवायचे मध्ये मध्ये.
मस्त असे खरपूस तीळ भाजतायत, वास एकदम मस्त त्याचा सुगंध येत होता, सगळीकडे घरभर तो दरवळला होता. घरच्यांना लगेच कळला की मी तिळाचे लाडू बनवते ते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ घ्यायचे, त्याची अशी भरड काढून घ्यायची, जास्त बारीकही नाही जास्त मोठी नाही. या पद्धतीने मी सगळ्या याची भरड काढून घेतलेली आहे. नंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाण्याची पण भरड काढून घ्यायची, ती पण मिक्स करून घ्यायची. आता इथे गूळ घालायचा. गूळ असा मी बारीक चिरून घेतलेला आहे, अख्ख्या ढेपचा मी असं बारीक बारीक चाकूच्या साहाय्याने गूळ चिरून घेतलेला आहे, तो पण घालायचा. मस्त असं सगळं मिक्स करून घ्यायचा. गूळ सगळीकडे मिक्स झाला पाहिजे, नाहीतर मग त्याच्यामध्ये गोडपणा अजिबात येणार नाही. असं हाताने हलकं हलकं प्रेस करत मस्त असं गूळ सगळीकडे एकजीव करून घ्यायचा. आता थोडं थोडं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं. गूळ चांगला मिक्स झालेला आहे. आता थोडं थोडं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून परत एकदा फिरवून घ्यायचं, म्हणजे गुळाच्या ज्या गाठी असतील त्या फोडल्या जातील आणि आपला गूळ सगळीकडे मिक्स होईल. ह्या पद्धतीने मी करून घेतलेलं आहे. आता मी ह्यातलं थोडं सारण तिळगुळाच्या पोळ्यासाठी ठेवणार आहे, जे मला मिस्टरांना डब्याला द्यायचं आहे, म्हणून ते असं वेगळं ठेवले. बघा आपले मस्त असे लाडू वळले जात आहेत. आता ह्याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर घालायची आणि थोडेसे अख्खे शेंगदाण्याचं, म्हणजे थोडी मोठी भरड असलेले शेंगदाणे घालायचं, म्हणजे मध्ये मध्ये दाताखाली एखादा शेंगदाणा आला की चवीला तो मस्त लागतो. मस्त ते सगळीकडे मिक्स करून घेतलं. थोडीशी वेलची पावडर घातली, वेलची पावडर पण सगळीकडे मिक्स करून घेतली. वरतून 2 चमचे तूप घालते मी आता. तूप नाही घातलं तरी लाडू वळले जातात, चवीला तूप खूप मस्त लागतं म्हणून मग तूप पण घालते. इथे जवळजवळ 3 चमचे तूप घातलेलं आहे. तुम्हाला आवडतं त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तूप घातल्यानंतर सगळं परत एकदा मिक्स करून घेतलं. बघू शकता ह्या पद्धतीचं सारण झालेलं आहे. थोडेसे तीळ साईडला घेतले, अजून वरतून लावायला. हे तीळ भाजलेलेच आहेत. हलक्या हलक्या हाताने प्रेस करून लाडू वळून घेतला त्याचा.
विदाऊट पाकाचे लाडू खूप मस्त होतात. पाक करायचं टेन्शन अजिबात राहत नाही, त्यामुळे हे लाडू तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. हलक्या हलक्या हाताने प्रेस केला आहे लाडू, मस्त असा बांधून झालेला आहे. ह्या पद्धतीने मी बाकीचे सगळे पण लाडू वळून घेणार आहेत. बघा किती मस्त पटकन होतोय, जास्त तुटत पण नाही आहे. वरतून थोडासा तीळ लावायचा. तिळांचा छान दिसायला छान दिसतात. तुम्ही जर Kanchan Chavan या चॅनलला ब्लॉग्सला नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.